विशेषची सुरुवात विशेष बातमीनं. भाजपची लोकसभा उमेदवारांची पाचवी यादी आणि महाराष्ट्रातल्या उमेदवारांची दुसरी यादी रविवारी रात्री जाहीर झाली. या दुसऱ्या यादीत भाजपनं 3 उमेदवारांची घोषणा केली. या 3 उमेदवारांसह भाजपच्या उमेदवारांची यादी आता 23 वर पोहोचली आहे. पण पेच नवा आहे. भाजप उमेदवारांची पाचवी यादी, महाराष्ट्रातून 3 उमेदवारांची घोषणा. भंडारा गोंदिया सोलापूरचा समावेश. सोलापुरातून जय सिद्धेश्वरांना डच्चू. भाजपची पाचवी यादी रविवारी जाहीर झाली. या यादीत देशातील 111 उमेदवारांची नावं आहेत. या यादीत महाराष्ट्रातील आणखी 3 उमेदवारांची घोषणा भाजपच्या वतीनं करण्यात आली, ज्यात भंडाऱ्यातून सुनील मेंढे, गडचिरोलीतून अशोक नेते आणि सोलापुरातून राम सातपुतेंना उमेदवारी देण्यात आली आहे. या सर्वात मोठा फेरबदल हा सोलापुरात करण्यात आला आहे. सोलापुरातून विद्यमान खासदार असलेल्या Jaisidhesvar Swami यांचं तिकीट कापून त्यांच्याऐवजी माळशिरसचे आमदार राम सातपुतेंना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर राम सातपुतेंनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानले.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, देशाचे यशस्वी गृहमंत्री माननीय अमितजी शाह साहेब, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Bharatiya Janata पार्टीचे राज्याचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि महायुतीच्या सर्व नेत्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
तिकडे भंडारा गोंदियाच्या जागेचा तिढा भाजपला यादीतून सोडवावा लागलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदियातून लढण्याची इच्छा व्यक्त केल्यानं ही जागा राष्ट्रवादीला जाते की काय अशी चर्चा होती. पण भाजपनं भंडारा गोंदियाचा दावा न सोडता इथून पुन्हा एकदा विद्यमान खासदार सुनील मेंढेंना मैदानात उतरवलंय.
मला परत एकदा या लोकसभा क्षेत्राचं परत एकदा संधी मिळते आहे नेतृत्व करण्याची आणि पक्षाने हा माझ्यावर जो विश्वास टाकला त्याबद्दल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं, आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमित भाई, आदरणीय JP Naddaji, आदरणीय नितीनजी आणि विशेषतः आमचे महाराष्ट्राचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब या सर्वांचं मी खूप खूप आभार मानतो.
गडचिरोलीचा गड राखण्यासाठी भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान खासदार अशोक नेतेंना उमेदवारी दिली आहे. खरं तर गडचिरोलीचे पालकमंत्रीपद राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे.
त्यामुळे ही निवडणूक भाजपसाठी अतिशय प्रतिष्ठेची आहे. राष्ट्रवादीचे नेते धर्मराव आत्राम यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीची तयारी केली, पण भाजपनं गडचिरोलीची जागा आपल्याकडेच ठेवत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मागणी फेटाळली आहे.
परत मला पक्षाने तिकीट जाहीर केलेले आहे. याचा निश्चितच परत लोकसभेच्या विकासासाठी फायदा होईल. राहिलेले जे प्रश्न आहे ते प्रश्न मी मार्गी लावण्यात मला यश मिळेल आणि म्हणून मी परत वरिष्ठ सर्व नेत्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे, जनतेचं, ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सर्वांचं मी मनापासून परत आभार मानतो.
एकंदरीतच भाजपनं 5 याद्यांमधून आतापर्यंत महाराष्ट्राचे 23 उमेदवारांची नावं घोषित केली आहेत. अजूनही काही जागांवर महायुतीतल्या तिन्ही प्रमुख पक्षातला तिढा कायम असल्यानं भाजपच्या वाट्याला आणखी किती जागा येतात आणि इतरांना उर्वरित 25 जागातून किती वाटा मिळतो हे जाणून घेण्यासाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. Bureau report, news 18 Lokmat.